आणा गाड्या आणा, वेळ लावू नका. राहिलेले पाहायची इच्छा आहे का?
साधत
नोंद करा. फक्त अर्धा तास राहिला नोंद बंद करायला.
कुठवर नियोजन आले तुमचं मैदानचं? विचारलं का पाटील?
कोण ठेवणार आहे?
सायल्या एकावन्न हजार पहिले ठेवणार आहे सायल्या.
पलीकडे वाघिणीचा छोट्या आला. अरे बैल तापवणार, पळायची इच्छा आहे का? कमिटीने गाड्या खाली नाही लावून दिल्या, जबाबदार तुम्ही. कारण आजची कमिटी जुनी आणि जाणती आहे.
लोड झाला. कुठं आहे? अरे इथं नाव करायला लागले की तुमच्या नाव पुकारायला लागले आज म्हटलं पहिला तुमच्या. हॅलो.
फाटी दाखवाय बैला, चालू नका हो गाववाले.
हॅलो. होय, नाव पुकारलं दोन वेळा तुमचं. पहिल्या टास्कला नाव पुकारलेलं, परत आणि सातव्या सातव्या ह्याला पुकारलं.
आलायस का? आईचा धावता बघून गावात लाईव्ह का वय तीन मूत्र आहे का?
पहिल्या सांगायचं, माझ्याशिवाय लाईव्ह लायला कमेंट कोणीच करत नाही.
सायरन वाजलाय, काय करायचं ते आता तुम्ही ठरवा.
तिथनं जाऊन की असं दाखव जरा कसं पडतंय का.
निघाला सूर्याचा पांढरा.
कुठलं सूर्य?
हा बघ, थांब जरा.
चौथ्यातली एकच गाडी.
तिथनं मला काय पण पाठवू शकतोस तू सायले, किती पण रुपये.
कुठे आहे? ईश्वरपूर टाक.
हम्म.
सायलेंट असं टाकले बरं, सायलेंटच कॅमेरा धरायचा इथं आहे म्हणायचं आणि इथनं टाकतोय.
काय मथुर आहे का डॉक्टर?
गप्पे.
असं धरायचं. ती म्हणते इकू बी शकतोय म्हणते मी.
सायका तीन चार खाली पळा गेला, पाच वाले झुकायला गेला.
काय काय
सायकल लगेच झुकायला जा. गाडी क्रमांक सहा, तास क्रमांक एक, श्री स्वामी समर्थ दुर्वा कन्स्ट्रक्शन पाचुंब्री.
असं टाकी आज आमचा मथुर बकासूरला ठोकणार.
गाड्या क्रमांक सहा तास क्रमांक दोन राजनंदिनी मस्कर इस्लामपूर पलूस.
माझ्यावर कमेंट वाले चढले पाहिजे रे.
गाड्या क्रमांक सहा तास क्रमांक तीन ताजन्नाबाई जिंती.
सायल्या निंबाळकर आलाय गडा निंबाळकर.
गाड्या क्रमांक सहा तास क्रमांक चार या बरोबर.
त्याला पागला का पो पोरांनी कमेंट करून रेडिओला ती म्हणतात केस करणार आहे मी, कोण माझ्याबद्दल कमेंट टाकेल.
गाड्या क्रमांक सहा तास क्रमांक चार अद्वैत दिग्विजय
शर्ट ओमक्या चांगला तर दिसतोय का नाही?
मालिक आलाय.
पवार इस्लामपूर.
चांगला दिसतोय.
गाड्या क्रमांक सहा तास
आता नवीन शिवला
कितीला का कुठनं कापड आणलेस?
क्रमांक पाच बाळा प्रसन्न पेठ नाका.
का पाड दिसतो फादरला
पिस्टन आहे का?
तो नाही
गाड्या क्रमांक सहा तास क्रमांक सहा
ओम कोणता काल भावा तीन नंबर
कुमारी ज्ञानेश्वरी दौलत पाटील साखराळे
काल पाहिलाय आणि काय आज आला व्हिडिओ.
बकासूर आहे मी.
आणि गाड्या क्रमांक सहा तास क्रमांक सात
बलमान बलमान बकासूर आहे म्हणायचं.
वरण पडले जाऊन या.
अभिजित खोत पडवळवाडी. हा गाड्या क्रमांक सहा आहे. सहा वाले गाड्या झुपायला पाच आणि सहा सोबत जाणार आहे. पाच सहा वाले गाड्या झुपायला घ्या. सहा परत एकदा एका सहाला शेवटचा पुकार आहे. एकला स्वामी समर्थ ध्रुवा कन्स्ट्रक्शन पाचुमरी, दोनला राजनंदिनी मस्कर इस्लामपूर पडोस, तीनला ताजनाबाडी जिंती, चारला अद्वैत दिग्विजय पवार इस्लामपूर, पाचला बाबा प्रश्न पेटनाका, सहाला कुमारी ज्ञानेश्वरी दौलत पाटील साखराळे आणि सातची गाडी अभिजित खोत पडवळवाडी. हा गाडी क्रमांक या मैदानातील सहा आहे. पाच सहा सोबत जाणार आहे. पाच सहा वाले गाड्या झुपायला घ्या आणि राहिलेले नोंद करा.
देवदत्त पाटील साखर डबल चिठ्ठी टाक. अर्ध म्हणा दुसरा आणला असेल त्याला काय.
सुटणार आहे. नाही तेच माहिती आहे गटात लागणार नाही म्हणून.
हम्म दुसरा आणला असेल
लागेल काय मग काल आज फायनल लागला.
लाग राहणार आज किरकोळ आणलं त्याला
पाच सहा वाले गाड्या झुपायला घ्या. पाच सहा वाले तीन चार खाली गेलाय. पाच सहा वाले गाड्या झुपायला घ्या आणि राहिलेले बैलगाडी मालक आपण आपल्या गाड्यांची नोंद करून घ्या.
बकासूर आमच्या परवा पाहिलाय नव्ह का?
हम्म. अठरा तारखेला आहे.
कुठं
अडीच लाख सांगोला.
हे काय कोण आले पहिले?
उद्याच की
तिथं येणार आहे का नाही?
तिथं टॉपचे येणार सगळे.
कुठं कवा
शिराळा एक तारखेला
काय माहित नाही हो, मैदानला का आता सगळे लाखात दोन दोन तीन तीन लाखाची जाय त्याच्यामुळे इकडं काय होय,
दोन लाख इथं आहे.
लक्ष्मणराव
बघूया काय होतं.
इथं येणार का गावात येणार?
असं गावात सगळे येणार. वन बी एच सहा लाख दुसरा आहे म्हणले.
सागर नाना गाड्या सोडव.
इथं तीन लाखाला येते तीन.
सागर नाना गाडी क्रमांक तीन सोडा आणि लगेच चार सोडायचा.
तेच तर नानाचं मैदान चांगलं झालं असतं तर काय मग.
पाच सहा वाले गाड्या झुपून चालवा. पाच सहा वाले
गोटूभाऊ, आता आलेल्या गाड्या राखीव तासानं पाठवा, नाहीतर काय निर्णय घ्या तो तुमचा तुम्ही घ्या. गाड्या बाद केल्या बघा चार मधल्या तीन चार खाली पळा गेला, एक गाडी खाली गेल्या तेवढी सोडणार
सर जगन कुठं फायनल लागला.
काल त्या मोठ्या मैदानात लागला नाही पिस्टन आणि ती तिथनं हलवलं आणि दुसऱ्या मैदानाला नेलं सरच्याला.
आहोत. आणि पाच सहा वाले आपण प्रवेश फी भरल्या, वेळेचं बंधन आहे, सहकार्य करा आणि गाड्या
हम्म
पिस्टन आणि त्याला ते त्या मैदानात आलतं बहुतेक, तिथं लागलं नाही म्हणून दुसऱ्या मैदानावर
झुपा. परत म्हणू का कमिटीनं असं केलं तसं केलं, जबाबदार तुम्ही. गाड्या पटकन
तो
काल.
झुपा, वेळ लावू नका. नाना चेंडूवाले नाना तीन सोडायचंय.
असं झाले बहुतेक काय माहित नाही.
ज्यावेळी आपल्याला मानाचा आणि सन्मानाचं तास मिळतं त्या तासानं खाली जाण्यासाठी वेळेचं बंधन आहे, सहकार्य करणं आपली गरज आहे. त्यामुळे आपण ठरवायचं काय करायचं ते. गाड्या लवकर झोपायच्या का बैल तापवून बसायची. सोडा गाड्या सोडा. गाड्या क्रमांक तीन सुटण्यासाठी सज्ज. एकला वाळवा, दोनला साखराळे, तीनला इस्लामपूर, चारला उगलेवाडी कामेरी, पाचला इस्लामपूर एमआयडीसी आणि सहाला उगवडे.
परवा एकवीस तारखेला एक मैदान कोरगाव.
हा गडी क्रमांक
नाही मागच्याला कसा पळतो बघूया.
तीन आहे. झेंडेवाले नाना, काय आवाज येतोय का? अय माती करणार पाटोचा आलाय पाय उचलून. जुने आणि जाणते ड्रायव्हर, विराज ड्रायव्हर जाऊ द्या. सोडा तीन सोडा. पंच ते जाऊन द्या सगळे माग.
चला हो, निकाल रेषेवरचे सगळे मागे सरा. निकाल रेषेवरचे पंचांच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी कुणी थांबू नका हो. सरा मागे सरा, सगळे दहा पंधरा फूट मागे सरा. आणि त्याच्या समोर गाडी कोणाच्या बघा, सतरा एक्क्याऐंशी.
स्प्लेंडर गाडी काढा, आमच्याच पुढ्यात आहे. कमिटीची कोणाची तरी असो गाववाले गाडी काढा एवढी. भाऊ एवढी गाडी आपली मागे लावा. सांगितलं की भाऊला.
बरं कसलं मध्ये येऊन थांबलेस. गाडी काय गाडी.
अय हितो चिंतक मागणं चालत जाणार. ठोकळा भाऊजी पाय उचला.
या ठिकाणी या मैदानाचा गट क्रमांक सात काढला जातोय. सात ऐका.
सात ऐका, पाच सहा सोबत जाणार आहे. सात साठी ऍडव्हान्स पुकार आहे. गाडी क्रमांक सात एक ला प्रणाली भानुसे झरे वाघाव. गाडी क्रमांक सात तास क्रमांक दोन त्रिशा मनोज खमकर वाघवाडी. गाडी क्रमांक सात तास क्रमांक तीन मानकेश्वर ट्रॅव्हल्स तात्या पाटील सुरूल. गाडी क्रमांक सात तास क्रमांक चार परी जाधव कापूसखेड. गाडी क्रमांक सात तास क्रमांक पाच डॉक्टर अतुल माने कासार सिरमे.
बैलगाडा क्षेत्रातील सगळ्यात तरुण वादनाचा ड्रायव्हर.
गाड्या क्रमांक सात तास क्रमांक सहा महाराष्ट्र केसरी नागोरावर भये. आणि गाड्या क्रमांक सात तास क्रमांक सात.
पेटी एम टी वाटतात.
अशोक ड्रायव्हर गोटखिंडी हा गाडी क्रमांक या मैदानातील सात आहे. सात परत एकदा एकाने तयारीला लागा. एकला प्रणाली भानुसे झरे वाघाव, दोनला त्रिशा मनोज खामकर वाघवाडी, तीनला माणकेश्वर ड्रायव्हर तात्याबाडी सुरोल, चारला परी जाधव कापूसखेड, पाचला डॉक्टर अतुल माने कासार शिरंबे, सहाला महाराष्ट्र केसरी नागोडावर भये आणि सातची गाडी अशोक ड्रायव्हर गोटखिंडी हा गाडी क्रमांक या मैदानातील सात आहे.
लाईव्हवर कसा बसला बघ खशाकडे. कशाला एक डाव पण चकड्यात बसवायला सायली आपल्या.
हे कमी आले ते वाढवून देतो त्याला.
टाकतात तिथे.
गट क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली.
एकोणीस भर की मैदान दाखव काय मग.
सचिन डेंगळ टोपेश्वर, संजय दाते एडनपेकर एडनिपाणीकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला बाळासो बाबासो पाटील पोलीस पाटील इटकरेकरांचा मिल्का.
अशी अशीच्या हातातच लई. एकदा तीनशे आलती ना अशा.
सुंदर अशी गाडी सेमीसाठी
हा
माझ्या एकदा आठशे आलती माहिती आहे का?
पात्र केली पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांनी.
हो गाडी सुटली महाकाल.
पप्पू ड्रायव्हर साठी या ठिकाणी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
हो पांढरं बैल आहे महाकाल कुठं आहे रे?
मनपूर्वक धन्यवाद. पप्पू ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
हो तेव्हा दोन नंबरला
आहे तिकडे दोन नंबरचा तास
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तीन पळतोय. तीन मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या. पंच लक्ष
आला का
आई गाडी कसली वाढली बघ ती.
द्या, कोण कुठे कसं पळतोय बघा.
लागली तिकडची.
पळणारा कुठून कसा पळतो.
महाकाला का त्यानं वडून धरला बरं का. मारली बघ कसली गाडी पुढे गेली वडली बघ.
पप्पू ड्रायव्हर बक्षीस आपलं हित हितचिंतकांच्या जवळ दिलंय.
हाय का
पंच तीनचा निकाल द्या आणि चार सोडव.
काय नाही झालेलं.
पाच सहा गाड्या झुकलेत का? पाच सहा गाड्या झुकलेत का? पाच आणि सहा वाले. गाड्या क्रमांक तीन चा निकाल.
हे साईला का कमेंट करायला लागलं इस्लामपूर कर्नाटक
तास क्रमांक एक वरून ही गाडी वकील या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
मथुर आहे का दादा? कोण कोण आलंय आज?
सुंदर गाडी पळाली, गाडी सेमीसाठी पात्र. पळणारा कुठूनही कसाही पळतो, फक्त बैलात रग आणि धमक पाहिजे.
रमेश आणखी ड्रायव्हर आपण
हम्म
स्पीड आहे महाकाल.
बबलू गोडसे वाटेगावकरांच्या गाडीवरती बसायला जायचं.
असून काय करायचं, गाडी मारलीस की
दुसरा बैल कोरला ना. व्हायब्रेशन होते पोटावर पोट सुटलंय.
गाड्या सोडाय गेले, बाहेर नाही या.
कुर्ता शर्ट फोटो काढलायस का नाही?
अय हितचिंतक पैलवान माग चार वळला. दोन नंबर तासात चालणार पिवळा शर्ट.
आज पहिल्यांदा घातलाय शर्ट.
अरे पिवळा शर्ट
ऐकू येईना बहुतेक त्यांना.
एक नंबर तासातलं पण कमरं वाटून उभा राहणार
पिवळा शर्ट
जाऊन मी कुठं बांधा उभा आहे.
मागे. या सगळे माग. अहो मागे बसलं तरी मैदान दिसतंय.
झाडली रे पॅन्ट.
लय जोरात लागले तरी बी. अशा बघूया कशी वाटते तिथे.
पाच सहा चार खाली. पाच सहा गाड्या झुकलेत का?
इधर शर्ट
पाच सहा वाले गाड्या झुकलेत का? सात जाहीर केलाय, आठ जाहीर केला जाणार आहे.
अकरा गेली तुझ्या हातात.
अकरा झाले.
सोडा ना जेडेवाले नाना गाड्या सोडा.
पिस्टन जरा वाढदिवसामुळे आले यांना.
गाडी क्रमांक चार सोडा.
अठरा असं खूप असतं. बघितलं बघायचंच का खूप असतं.
सोडा गाड्या सोडा, चारच्या गाड्या सोडा.
पाहुणे मी लाईव्ह ला आलतो तेव्हा.
कोणी काय नव्हतं, कोण आडवाय कसं काय कोण नव्हतं.
एकला कोरोय, दोनला इस्लामपूर, तीनला धोतेवाडी, चारला बावची, पाचला इस्लामपूर आणि सहाला इस्लामपूर.
एकटंच होतं ती, एकटंच होतं शिवशा.
हा गाडी क्रमांक चार आहे.
आजच्या मैदानात या ठिकाणी वेळात वेळ काढून हिंदकेसरी सन्या बैलाचे मालक निक्याबा इस्लामपूर यांची या ठिकाणी उपस्थिती आहे.
काय म्हणलं आणलं
आपले या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. तसेच रुस्तमे हिंदकेसरी मैब्या बैलाचे मालक सदाशिव मास्तर रेठे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. आपले या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. तसेच हिंदकेसरी सोन्या बैलाचे मालक तानाजी पाटील झिंके यांची या ठिकाणी उपस्थिती आहे.
तो आणला
आपले या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. तसेच सिंगम बैलाचे मालक अमोल खोत दुर्गवाडी यांची या ठिकाणी उपस्थिती आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली सुनील ड्रायव्हर वांगीकरांनी, वकीलाबा वाळवा यांच्यावर या ठिकाणी सुनील ड्रायव्हर साठी दोनशे बक्षीस आलाय. सुनील ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
अकरा
आहे ती कमी आला असते.
आणि या ठिकाणी समालोचन कर्त्यांसाठी दोनशे बक्षीस आलेलं आहे.
अठरा गेलतो, अठरा गेल. गाड्या सुटल्या.
मनापासून धन्यवाद. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील चार पळतो नागोसाठी शंभरचं बक्षीस आलेलं आहे. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यांच्या मध्ये परत एकदा लढत चालू आहे. बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैल सर्वांचा कोस पणाला.
गेली गाडी इकडची.
लढत अतिशय सुंदर लढत झाली.
कसला का वाढला लागले सावरण.
पाच सहा वाले गाड्या, पाच सहा वाले.
सहा लागली का दोन?
आड्याल होते दोन्ही व्हाईट टायगर आणि पड्याल होते दोन्ही ब्लॅक टायगर. लढत झाली.
सुंदर दिसत होतं फक्त शिंग ही व्यवस्थित नव्हतं.
ही बघा कशी पळती.
नागो ड्रायव्हर आणि सुनील ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
हळू का मोठी लागली.
ड्रायव्हर कुठं गेला त्यो गट्टा आला.
गाड्या क्रमांक चार चा निकाल. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी दत्त ग्राफिक्स रामभाऊ कचरे इस्लामपूर या गाडीचा एक नंबर आला.
तो ड्रायव्हर होता ना तो.
विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या ड्रायव्हरचं, संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
ओके.
खुश आहे बघ.
काय काय ही बघा कसा आहे, खुश आहे मालक.
मामा अशी कामात अशा वस्तारा मारून सुद्धा केस आली नाही.
टाकला बैल. बैल निकाला आल्यावर किती वाजता मारलाय.
मग
वादळ बैलाचे मालक असदकर बैलाकडे जायचं आहे.
लईच केस गेली बाबा.
ड्रायव्हर
ही केस कमी करत जाणार, लय घाण दिसते.
त्याचबरोबर हिंदकेसरी सुंदर बैलाचे मालक बाळू पाटील नांदगावकर आपली या ठिकाणी उपस्थित आहे.
ड्रायव्हर
आपल्या या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
जाताना पण कसं सॉक्स काढलं पडत.
ब्लॅक टायगर आणलं.
येईल काय काय किती वा बेटा.
कितवा पाच आहे.
अमोल खांबे इस्लामपूर यांच्यावर या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली सहावा ड्रायव्हरने. सहावासाठी दोनशे बक्षीस ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
चला या. दादा गेली.
आणि गाडी क्रमांक आठ आहे का? या घ्या तिथे घ्या, चला. गाडी क्रमांक आठ आहे का? पाच सहा वाले गाड्या आपण पाच सहा सायरन दिलाय. वेळेचं बंधन आहे गाड्या आपण. या मामा मामा तिथे घ्या. या चला, कोणाच्या जास्ती काढा, बैलगाडी मालकांच्या जास्ती घ्या.
माझी असती गाडी बरणीत वर आता नाही. ए ठेव तिथे.